हाय गाईज, फायनली पोहोचलो मी माझ्या गावी राजापूरला.
मला पण घ्या.
हे आमची फॅमिली आले बघा.
फायनली आम्हाला आता गाडी नाही भेटत, तसं आम्ही गाडी शोधत आहोत.
बेस्ट. आता आम्ही
चला शोधूया. तुमच्याकडे कोणती गाडी? हे बघा, हे आमचं स्टेशन.
थांबा. हा आमचं स्टेशन आहे राजापूर.
ये तुम्ही कोकणचा व्ह्यू बघू शकता, एवढा मस्त आहे ना.
ॲक्च्युली उलटा येतो याच्यामध्ये. हा कोकण जसं.
आम्हा सगळं बघा, पाठी व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती मस्त आहे.
फायनली आम्हाला थोडंसं टेम्पो भेटलाय.
या, फोन नाही केलेला त्यांना. हा, फोन नाही केलेला उद्या.
आताची गाडी आमच्या आल्या, आम्ही चाललो आता घरी.
मग गाडी आणला असेल ना त्याने?
आम्ही टमटम मध्ये बसून चाललोय.
गाडी आणला असेल ना जनक?
आम्हाला खूप पैसा
एसटी आली.
एसटी पण आली इकडं.
एसटी बघू शकता.
अरे आमचा गाडी आणणार ना असं होय. गाडी आणणार होता तो. अरे आता संधी घेतला. हा, संधी घेतला.
जरा खड्ड्यात रस्त्यात,
हा,
रस्त्यात खड्ड्यात, खड्ड्यात रस्ता नाही.
होय, संडेला घेतो, संडेला घेतो ना. संडेला आता संडेला संडे घेतो.
लवकर सत्याला झालं, मोबाईल चालतं.
हे आमचा राजापूरचा खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्ड. आता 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 प्लेन आला रस्ता आहे, परत आमचा रस्त्यात खड्डा येईल.
पण बरं आहे, भरपूर वर्षापासून असा दिसतोय रस्ता.
अरे ह्या इथं का बसवला डिवायडर? हे अरे काय गोव्यावर ना गलीवर येणारे
हे आपण खड्ड्यातून असं गाणं असं लावलं पाहिजे.
आज आपण पहिल्यांदा
हाय गाईज,
बोला बोला, काय बोलायचे ते.
जाऊ दे, मी काय बोलू.
असा रस्ता पाहिजे पूर्ण.
आपण करूया, आपल्याला काय काम नाही.
आपण घेऊन जातात टेम्पोच्या पुढे धाव ना. स्पायडरमॅन सारखा व्हिडिओ काढला.
Main gate Gambhole.
चला मग. पुढं पण एक आहे. तुम्ही आमच्या इथली घरं बघू शकता कशी आहेत.
बोल.
आम्हाला खूप मस्त वाटते. आता आम्ही गावी जाऊन आंघोळ येणार आणि पूजेला जाणार, जेवून येणार आणि तुम्हाला सांगतो.
आमच्याकडे मोठी मोठी घरं बघू शकता आपण, ते माणसं एक पण दिसू शकत नाही.
कारण का कोणच राहत नाही तिकडं. आता आम्ही चाललोय बघा. कोकण साधी भोळी आम्ही कोकणची माणसं, जगत आहोत सुखाचं क्षण.
कोकणची माणसं, तुम्ही येऊन जावा आमच्याकडे, बघून जावा. रस्त्यात खड्ड आहे तर आमचो यो कोकण तुलसोडो.
बाळा बाळा काका मागे
काय?
बाळा काका घेऊन
अरे आता आता खाली जाऊ दे जरा, बघू दे.
नाही नाही, घरात आहे चुलीजवळ.
बापरे, सुरीजवळ आहे मग इथं मध्ये थोडीच लागणार आहे.
वायफाय आणलाय. मग हा.
हे काय आमचे खड्डे आलेले आहेत.
हे पाचला चालत होतं, बसची वाट बघतोय.
हे खूप भजी वाटप आहे. पाचला भजा घ्या, भजा भजी घ्या भजी. आणि हे आमचे खड्डे आलेले आहेत. खूप चांगलं वाटतंय आम्हाला. तुम्ही
हे बघ, असं वाजवूया.
हा.
पूर्ण शरीर व्हायब्रेट होतोय. साधन सांधा जवळ कोणाचा जंगला असेल ना सांधा सगळा ढिला होईल. वरचा रस्ता चांगला झाला नाही, हा खराब झाला होता. हा रस्ता चांगला होता का वरचा खराब होता? फोटो काढून घेऊन जा.
तिकडे बघू कोण आहे?
हा? फोटो काढून काय करणार त्याचा?
गाईस, तुम्ही बघू शकता आमची हालत.
आमदार आहेत कुठं? आमदार नटांच्या पाठीला. आमदार गेलं कुठं? गेलं सगळ्या मंत्रालयात.
नामदेव लांबदार करतात काय? हा
गाईज, आमची केस.
बाल्याचा विचार होता, आपण काय बाल्या म्हणतोय, काय आहे म्हणतोय.
कोण वोट देणार नाही आम्हाला उभं.
हो, फायनल आम्ही आमच्या पहिल्या वाडीत आलोय. आमच्या पहिल्या वाडीचं नाव आहे मावळते वाडे, मावळते गराटे वाडे.
मावळाच्या वाडीच आहे. मला पागल बनवू नको. मावळते मला माहिती आहे.
हे बघा.
ही मावळते वाट.
हा, मग आता मी काय इंग्लिश मध्ये बोलत होती का?
मग इंग्लिश मध्ये बोल.
This is a मावळची वाडी आणि आता येईल उगवते वाडी. इथे हे सगळे उगवणार आहे.
तू कुठं चल पुढं. मला घरी या काय.
बाय, उतरायला लागेल ग.
काय? अरे हे ना मग पाण्यातच ठेवला बेगा. तिकडे स्टँड आहे, इथे उतरताय पुढे उतर. अनुच्या घरात इथे उतरायला इथे. आपण घरी उतरू.
बाय.
चल.
म्हणून मला बोललं.
आता पिशवी नाही द्यायची होती ना त्याच्याकडं. आता घर जवळ आला, लांब असल्यावर पिशवी द्यायची.
सो गाईज, फायनली आता आम्ही पोहोचणार आहे आमच्या वाडीवर.
आम्ही आता जाणार कातलाच्या वालीवर.
हा घेतलं.
यांचं तोंड पहिलं दाखवा.
पहिला कुत्र्याचा काढ, गावचा कुत्रा आहे आमच्याकडे एक.
हे आमची कुतारडी बघा, इकडची कुतारडी.
गाडी गाडी बघा गाडी. आणि ही दिसली एक गाडी. आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी.
हे घर लास्ट घर संपलं इथं. आता इथून आमचे उगवते गराटेवाडी चालू झाले.
आता
हे ठोंबऱ्यांचं घर आहे.
उगवते चालू झाली वाडी.
इकडे उतराय, पुढे उतरायचा.
इथं नको, इथं नको,
सुनीलच्या इथं, सुनीलच्या इथं जायचा. हा मग ठीक आहे, चल.
आई छत्र्या काढा ना बॅग मधला मोठा.
हा.
हा ते
इथं बुलबुटी.
चला, फायनल आम्ही आता आमच्या घरी पोहोचणार आहोत थोड्याच मिनिटात, 5 मिनिटात.
बड़ी बेरहमी से हमको आधे रास्ते में छोड़ दिया है.
हे आमचं असं कोकण आहे मस्त.
सगळी काही हिरवगार हिरवं हिरवं.
आलो आम्ही आमच्या घरी नाही आलो अजून आत्याकडे, आत्याच्या घरी.
रुना,
काय बरे आहेत ना?
अरुणा,
कशा आहेत?
काय गे, बरी आहेस का? होय. नाही, मी आलो लवकर. त्यांचं काय हे नाही, सुट्टी पण देणार नाही. त्यांना सांगितलं सुट्टी नाही मला, नक्की नाही असं, त्याच्यामुळे.
म्हणजे बोलत होता
हा, काय गे, बरे आहेस ना? हा.
झाली का? चला येतो परत.
गेला हा.
बघा ना घरी दिसतोय.
हे माझ्या ताईचं घर आहे पूर्ण, हे बघा. अरे बारक्या, हे बघा आमची बारक्या लवकर आली. आप्पा आलाय. हे आमची छोटंसं वाल आहे, बघू शकता तुम्ही. पाहताय टायमाला पाऊस लागतो मग थोडं जास्त पाणी आहे. आणि हा सगळा जंगल, हे नदी वगैरे काय गावी मस्त हिरवगार असं. वा काय सीन आहे यार. हे बघा. पुन्हा वाडी इकडं आमचं पिंपळाचं झाड आहे. हा मोठा पिंपळाचं झाड आहे बघा. हा पिंपळाचं झाड आहे मोठा. आणि हा आमचा इथे घर, घराभोवती सगळा जंगल झाड झालंय. गेला घेऊन.
काका नमस्कार.
आमचे मोठे भाऊ बंधू हे बघा ते सारवत आहेत.
हे आमचं घर आहे फायनली.
फायनली घरी पोचलो आता मी.
हे उघडे सामान आमच्या घरात.
हे मोठे मोठे साहेब लोक, हे आमची सोनम धोपटे.
ए माऊ, कोणासाठी ते?
चला तुम्हाला आता आमचा गणपती दाखवतो. हे माझी आई आहे.
ए
बघा. गणपती बाप्पा मोरया.
झोपल्या कुठे गेला?
ए गप्पे, ए गप्पे, पिशावर.
आंघोळेक पाणी या.
सकाळी उठा पाहिजे 8 वाजता, 5 वाजता.
अरे आरती
हा, आता चाय पिणार आज.
अरे आज आरतीतून येतात 5 वाजता. उठतोय कधी? झोपती कधी?